नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातून. शिवसेनेच्या वतीनं सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील दोषींना फाशीच्या मागणीसाठी येवला पोलिसांना निवेदन देण्यात आलं. संपूर्ण राज्याला हादरून टाकणाऱ्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी सर्व दोषींना फाशीची शिक्षा द्यावी, तसेच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर त्यांची सखोल चौकशी करावी या मागणीसाठी शिवसेना येवला तालुका यांच्या वतीनं तालुकाध्यक्ष पांडुरंग शेळके यांच्या नेतृत्वामध्ये तालुका पोलिसांना निवेदन देण्यात आलं. याप्रसंगी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील सर्व दोषींना फाशीची शिक्षा द्यावी ही मागणी करण्यात आली. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच यांच्या हत्येच्या बाबतीमध्ये जो काय गेल्या 3 महिन्यापासून वेगवेगळे विषय समोर येत होते, खरं तर काल सोशल मीडिया आणि अनेक वृत्तवाहिनींमध्ये त्यांचे जे फोटो व्हिडिओ जे व्हायरल झाले त्याच्यामुळे महाराष्ट्रातील जनतेच्या भावना एकदम तीव्र झाल्या आणि याची खंत कुठंतरी शिवसेनेला वाटली. त्यामुळे शिवसेनेच्या माध्यमातून आज माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार राज्यव्यापी या ठिकाणी प्रत्येक तालुक्याच्या पोलीस स्टेशनला या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. त्या दोषींवरती कठोरात कठोर कारवाई होऊन 302 सारखे इतर सह आरोपी जे असेल त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्यामध्ये जे कोणी अधिकारी आहेत त्यांनी देखील जे कुचराईपणा केला आहे त्यांची देखील चौकशी होऊन त्यांना देखील निलंबित केलं पाहिजे. आज तात्पुरता जरी कोणा मंत्र्याचा एखाद्याचा राजीनामा जरी झाला असेल तरी ते काय खेदजनक आहे, परंतु या बाबतीमध्ये सखोल चौकशी होऊन ह्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये सगळ्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा व्हावी ही शिवसेनेची या ठिकाणी निवेदनातून मागणी या ठिकाणी आम्ही दिली.
सेवा मोटर्सचे अधिकृत विक्रेते Priyanka pipe motors and machineries. आमच्याकडे सर्व प्रकारच्या 3 HP ते 12 HP single phase, 2 phase व 3 फेज चालणाऱ्या सर्व मोटर्स मिळतील. नवीन वर्ष विशेष ऑफरसाठी आजच भेट द्या. स्क्रीनवरील नंबरवर आत्ता संपर्क करा. Priyanka pipe motors and machineries, Patoda road, सबस्टेशनजवळ, येवला.